डॉक्टर संपदा मुंडे यांचं दुर्दैवी असं म्हणावं अशा पद्धतीचं निधन गेल्या आठवड्यामध्ये Phaltan शहरामध्ये घडलेलं आहे. भाऊबीजे दिवशी ही घडलेली घटना अत्यंत वेदनादायी अशा स्वरूपाची होती आणि या घटनेच्या संदर्भानं संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभर अत्यंत फार मोठ्या प्रमाणात शोक व्यक्त केला जात असताना या घटनेबाबत एका राजकीय पक्षाकडून राजकारण केलं जातंय, मुख्यमंत्र्यांपासून महाराष्ट्रामध्ये राजकारण घडतंय. अतिशय वेदनादायी घटना असताना आज सत्ताधारी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा चुकीच्या पद्धतीनं काही स्टेटमेंट केली, ज्याचा आम्ही फलटणकर म्हणून निषेध व्यक्त करतो. परंतु हे व्हायला नाही पाहिजे होतं, जी घटना घडायला नाही पाहिजे होती अशी घटना घडलेली आहे आणि त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीनं बोलणं योग्य नव्हतं. विशेष <clears throat> एक चौकशी पथक जे स्थापन करा म्हणून विविध राजकीय पक्ष आणि विविध संघटनांच्या वतीनं जी मागणी केली जात होती ती मागणी काल जवळपास आठ नऊ दिवसानंतर मान्य राज्य शासनातर्फे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि एस I T स्थापन करत असल्याची घोषणा केली. अतिशय ती निश्चित चांगली बाब असली तरी या घटनेचा आम्ही सर्वजण फलटणकर म्हणून निषेध व्यक्त करत आहोत आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्या प्रेतात्म्यास चिरशांती लाभावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आपण सर्व फलटणकर आपली एक नैतिक जबाबदारी म्हणून या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर ही आत्महत्या म्हणजे आपल्या शहराला, आपल्या ठिकाणाला एक काळीमा फासणारी घटना आहे असं मला वाटतं आणि जे काही कायदेशीर असेल त्या पद्धतीनं संपदा मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे आणि आज त्यानिमित्तानं आम्ही सर्वजण इथं त्यांना श्रद्धांजली द्यायला उपस्थित झालेलो आहोत आणि आत्महत्येला जे काही असेल त्या सर्व कायद्याच्या कचाट्यातून सर्व गोष्टीतून न्याय मिळाला पाहिजे अशी आमची भावना आहे. आज सर्वांच्या वतीनं मी त्यांना इथं श्रद्धांजली अर्पण करते. येऊन त्यांनी फलटणसारख्या ठिकाणी ती काम करत असणाऱ्या संपदाताई मुंडे यांचा जो करुण अंत, वेदनादायी अंत झालेला आहे आणि त्यासाठी आपण सर्व फलटणकर आज या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली द्यायला उपस्थित आहोत. तर त्यांना न्याय मिळावा आणि संपूर्णपणे ह्याची चौकशी व्हावी, त्यांना यातून त्यांना हीच मोठी श्रद्धांजली आमच्या सर्वांची असेल. धन्यवाद. येऊन त्यांनी फलटणसारख्या ठिकाणी ती काम करत असणाऱ्या संपदाताई मुंडे यांचा जो करुण अंत, वेदनादायी अंत झालेला आहे आणि त्यासाठी आपण सर्व फलटणकर आज या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली द्यायला उपस्थित आहोत. तर त्यांना न्याय मिळावा आणि संपूर्णपणे ह्याची चौकशी व्हावी, त्यांना यातून त्यांना हीच मोठी श्रद्धांजली आमच्या सर्वांची असेल. धन्यवाद.
फलटणच्या ऐतिहासिक नगरीला हा जो कलंक लागला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी, याच्यामध्ये तपासाचे अनेक धागेदोरे समोर निष्पन्न होत असताना त्याच्यावरती आत्ताच भाष्य करणं उचित नाही, कारण सदरची घटना आहे त्याचं न्यायप्रविष्ट आहे. पण फलटण शहरामध्ये असं का घडतंय या बाबतीत प्रत्येकाने आता संवेदनशील राहणे खूप गरजेचं आहे. आपल्याला आज कोणावरती आरोप प्रत्यारोप करण्याची आवश्यकता नाही. यासाठी प्रत्येक फलटणकराने सजग आणि डोळे उघडून कान ताजे तवाने ठेवून आपली भविष्यातील वाटचाल करावी आणि फलटण शहराचं जे नाव आता खाली गेलेलं आहे ते पुन्हा कसं वरती येईल याकडे आपण सर्वांनी लक्ष देऊया. आज प्रथमतः कैलासवासी सं संपदाताई मुंडे यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्र राज्यात देशभरात सर्वांना दुःख वाटते. पण आपण फलटण शहराचा विचार केला असता फलटणमधली यंत्रणा आणि व्यवस्था याला जबाबदार आहे का, त्याच्यामध्ये कसा बदल होईल हेच आपण पाहूया. आणि हीच श्रद्धांजली आपल्या फलटणकरांच्या वतीने संपदाताईंना राहील. कारण संपदाताईला जो मानसिक त्रास झाला, शारीरिक त्रास झाला, कशामुळं झाला, तो भविष्यामध्ये कुठल्याही प्रशासनातल्या अधिकाऱ्याला होऊ नये. आणि प्रशासनाला सुद्धा माझी या भावपूर्ण श्रद्धांजलीच्या माध्यमातून एक नम्र विनंती आहे की आपण कुठल्याही दबावाला बळी न पडता लोकाभिमुख कारभार करावा आणि या लोकशाही भारताला आपले एक उत्तम प्रशासक आहोत हे दाखवून द्यावं. हेच मी आज संपदा मुंडेंच्या भावपूर्ण श्रद्धांजलीच्या माध्यमातून माझ्या भावना व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा संपदाताईला माझ्या मनापासून नतमस्तक होऊन माझ्या भावपूर्ण शब्दांची आदरांजली त्यांना अर्पित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या आत्महत्याग्रस्त संपदाताई मुंडे यांच्या मृतात्म्यास शांती लाभावी अशी मी निर्मिकाचरणी प्रार्थना करतो. खरं तर फलटण म्हणलं की फलटण हे जाणता राजा छत्रपती शिवरायांचं सासर आणि अपराजित योद्धा स्वराज्यरक्षक संभाजीराजांचं हे आजोळ आहे. एवढा प्रगल्भ असा ऐतिहासिक वारसा, त्याचबरोबर सांस्कृतिक आणि सामाजिक एकोपा जपणारं हे फलटण आज अशा एका विध्वंसक कृतीने किंवा विध्वंसक घटनेनं पूर्ण महाराष्ट्राच नाही तर देशभरामध्ये गाजतंय गाजतंय हे कुभावनेनं, आणि ही कुभावना संपूर्ण देशामध्ये फलटणच्या नावलौकिकाला काळीमा फासत आहे. हे एक सात सा सर्वसामान्य फलटणकर म्हणून माझ्या मनाला खिन्न विच्छिन्न वेदना करणार आहे. आज एका महिलेला, त्या पण प्रशासकीय पदावर कार्यरत असणाऱ्या महिलेला जीव गमवावा लागतो आणि तो का गमवावा लागतो तर त्याचं कारण आहे प्रशासनातलीच उदासीनता.
ज्यावेळी त्या पत्र लिहून प्रशासनाला त्यांच्यावर होत असणाऱ्या दबावाला आणि अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कळवत असतात, किंबहुना सूचना करत असतात, परंतु प्रशासन हे रेड्याच्या कातडीचं जाड कातडीचं होऊन त्यांच्या ह्या सूचनेकडं, त्यांच्या तक्रार अर्जाकडं सपशेल दुर्लक्ष करतं. तिथंच खऱ्या अर्थानं संपदा ताईचा त्या ठिकाणी छळ आणि मृत्यू झालेला आहे. आज आत्महत्या ज्या पद्धतीनं त्यांची झाली हे संशयास्पद जरी असलं तरी ज्या पद्धतीनं आत्ता आरोपींच्या बाबतीत उलगडा होणं अपेक्षित आहे तो उलगडा निष्पक्ष पद्धतीनं कोणत्याही दबावाला बळी न पडता व्हावा, तिथं सामदाम दंडभेद आणि पक्षपातीपणा न होता जे कोणी याच्यामध्ये आरोपी असतील, अजून कुणी याच्यामध्ये आरोपी असतील तर या सर्वांवरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि यांना फासावर लटकवलं पाहिजे. जर फलटणचा नावलौकिक पुन्हा एकदा आपल्याला समता आणि समानतेच्या दृष्टिकोनातून करायचा असेल, छत्रपती शिवरायांच्या बाबतीत आदरांजली आपल्या मनामध्ये ठेवायची असेल तर संपदा ताईला न्याय मिळणं हे या भूमीतनं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. एवढीच मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि या ताईला ज्यावेळी न्याय मिळेल त्याचवेळी खऱ्या अर्थानं आपली श्रद्धांजली त्यांच्या चरणावरती अर्पण होईल असे मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि माझे भावपूर्ण श्रद्धांजलीचे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.
आज फलटणमध्ये एक ऐतिहासिक शहरामध्ये अतिशय दुःखद घटना एका प्रशासकीय अधिकाऱ्याची परवा आत्महत्या करून झालेली आहे. त्यामुळे आपल्या फलटणची खऱ्या अर्थानं अतिशय नामुष्की राज्यात, देशात आणि सर्वच ठिकाणी झालेली आहे. परंतु आज एक सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार मोरेसाहेब आणि आमिरभाई यांनी ज्या पद्धतीने या भगिनीच्या बाबतीत जे श्रद्धांजलीपर इथं मी कॅन्डल मार्च घेतला त्याबद्दल मी त्या खऱ्या दोघांचं अभिनंदन करतो. खरं आठ दहा दिवसापूर्वी घटना घडून सुद्धा आपल्याला खूप उशीर झाला आहे, तरी पण सर्वच पक्षांनी, सर्व संघटनांनी आज या गोष्टीचं राजकारण करण्यापेक्षा तिला न्यायापर्यंत नेण्यासाठी व तिला जे कोण अत्याचार केले, अन्याय केला आणि त्याच्यामुळं ते आत्महत्यापर्यंत प प्रवृत्त झाली, त्या जे कोण संबंधित असतील आरोपी त्यांना फाशीची शिक्षा होईपर्यंत सर्व सामाजिक संघटनेबरोबर सर्व राजकीय पक्षांनी भूमिका वटवावी आणि आपल्या फैत फलटणचं जे ऐतिहासिक नाव आहे त्याचं कुठेही म्हणजे प परत बदनाम होईल असं कुठेही होऊ नये, भविष्यात सुद्धा अशा घटना घडू नये, एवढंच मी मराठा क्रांती मोर्चा फलटणच्या वतीने सर्वच आपल्या राजकीय असतील, सामाजिक संघटना असतील, अधिकाऱ्याबरोबर आणि आपण सर्वांनी सलोख्याचे संबंध ठेवून आपण चांगल्यापैकी फलटण घडवूया, एवढीच मी त्या भगिनीला श्रद्धांजलीपर श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, प्रथमतः जय भीम, जय शिवराय आणि जय संविधान. आज संपदाताई अ, मुंडे यांच्या भावपूर्ण श्रद्धांजलीच्या कार्यक्रमासाठी आपण फलटणकर सर्व सर्वजण या ठिकाणी एकवटलेलो आहोत. गेल्या सात ते आठ दिवसापासून, भाऊबीजीपासून, ज्या दिवशी त्यांचा या ठिकाणी मृत्यू झाला त्या दिवसापासून अ, फलटणमधील काही जे सोशल मीडिया ग्रुप आहेत त्या सोशल मीडिया ग्रुपवरती श्रद्धांजली कमी, परंतु या ठिकाणी रा राजकारण मात्र जोमात चालू आहे. जो जे बडे बडे नेते आहेत ते बडे बडे नेते या ठिकाणी एकामेकावरती आकाशात पोटी आरोप प्रत्यारोप करत आहे. परंतु या ठिकाणी जो अ, आमिरभाई असतील, अ, मोरे सरकार असतील, आमचे काका असतील, यांनी जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमासाठी जे हवे होते या ठिकाणी ते कोणीही राजकीय नेते मंडळी या ठिकाणी आलेले नाहीत. त्याच्यामुळं मला एवढं सांगायचं आहे की ज्या संपदाताईला जर आपल्याला खऱ्या खऱ्या अर्थाने फलटणकर म्हणून जर न्याय द्यायचा असेल तर निश्चितपणानं आपण या अ, घटनेसंदर्भात जास्तीत जास्त आपण श्रद्धांजलीचे स्टेटस असतील किंवा तिला कसा न्याय मिळेल त्याच्यामध्ये मुख्यमंत्री यांनी एस आय टी स्थापन केलेले आहे. ते एस आय टीमध्ये जे जे अधिकारी वर्ग, जे तपासी अधिकारी आहेत त्यांची पार्श्वभूमी काय आहे, कारण अ, जे घनश्याम म्हणून कोणतरी पी आय आहेत का पी एस आय आहेत कोणतरी, त्यांना त्या ठिकाणी नेमलेलं आहे. परंतु त्यांची आज मी एक व्हिडिओ बघितली, एका महिलेवर त्यांनी अ, त्यांना एका महिलेला त्या ठिकाणी त्यांनी मारहाण केलेली आहे. सोशल मीडियावर न्यूजला सुद्धा आजच्या अ, ती व्हिडिओ आहे. मग असे जर अधिकारी या ठिकाणी जर आपल्याला अ, तपासामध्ये जर लाभले तर निश्चितपणाने मी क- सांगतो, या ठिकाणी सांगतो की माझ्या त्या संपदा अ, ताई मुंडे यांना त्या ठिकाणी न्याय मिळणार नाही. जे खरे आरोपी आहेत त्यांना निश्चितपणाने फासावरती लटकावावं. ज्या दिवशी संपदा ताईला न्याय मिळेल आणि जे दोन आरोपी आहेत त्यांना फासावरती लटकावलं जाईल त्यावेळेस फलटणमध्ये पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी जमू आणि फटाके वाजवून त्या ठिकाणी आम्ही स्वागत उत्सव म्हणजे मोठ्या प्रमाणात उत्सव नि- निर्माण करू. परंतु माझ्या या भगिनीला निश्चितपणाने न्याय मिळाला पाहिजे एवढं या ठिकाणी मी अ, सांगतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
दा मुंडेताईंची हत्या किंवा आत्महत्या ही दोन्हीपैकी अजून आपल्याला काहीच कळत नाही आहे. दुसरी गोष्ट, झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. फलटणमध्ये, फलटणच्या इतिहासात ही प्रथमतः घडलेली घटना आहे आणि या घटनेचा मी अत्यंत निषेध करतो. कारण एक आहे, Phaltan अत्यंत सलोख्यानं राहणारं गाव, एकमेकाच्या सहकार्यानं राहणारं गाव, परंतु या गावात अशी दुर्दैवी घटना घडावी हे मनाला सल करणारी आहे. परंतु झाली घटना ही नक्की झाली, कशी झाली माहीत नाही, का झाली माहीत नाही, परंतु याचा उलगडा महाराष्ट्र शासनाने आणि गृहमंत्र्यांनी करावा अशी गृहमंत्र्याला माझी नम्र विनंती आहे. आणि त्यांना मी माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, गावाच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.